हे आहे चालतं फिरतं केश कर्तनालय. मोटरसायकलला हा सर्व जुगाड केलेला आहे आणि एरंडोल येथील आपल्यासोबत बंधुवर्य आहेत. काय सांगाल भाऊ?
काही नाही, आपलं चालू चलते फिरते सलून दुकान. जागा मिळत नाही गावात दुकान टाकायला एरंडोलमध्ये.
बरं बरं बरं
जागा मागायला मिळत नाही जागा.
अच्छा.
त्याच्यामुळे मग असं करावं लागतं.
किती दिवस, किती वर्षापासून करते सध्या ते?
हे लॉकडाऊन पासून केलेलं आहे मी.
वा वा, बघा, लॉकडाऊनपासून अफलातून आयडिया, अफलातून कल्पना शोधून काढली आहे आणि या केस कर्तनालयाला भगवान भाऊ महाजन यांनी या गावाच्या भेटीच्या निमित्तानं भेट दिलेली आहे. आपण पाहतोय, कसा आहे प्रतिसाद आपल्याला?
चांगला मिळतो प्रतिसाद.
हा.
आणि आता ज्या सरकारच्या योजना आहेत लोक कल्याणसाठी, त्यापासून तुम्ही काही वाटतं का सरकारमध्ये आपलं काही भागलं?
बघा, पाहतोय आपण, प्रचंड गर्दी या ठिकाणी आहे.
आपल्याला फक्त मार्गदर्शक पाहिजे.
कोण कोण नंबरवरती अजून कोण कोण आहे? म्हणजे या ठिकाणी नंबर लागलेले असतात, रांग लावावी लागते आणि तेव्हा कुठं प्रत्येकाला मग प्रत्येकाचं कटिंग, कोणाची कटिंग असते, कोणाची दाढी असते.
कुणाची दाढी,
असं हे
अपना उपक्रम आहे घरपोच.
चालतं फिरतं
वाणी.
हे वाहन आणि या वाहनावरती ही सेवा दिली जाते. आता या बाल्याची कटिंग होते.
बाल्या इकडे बघ.
आता बाल्या खुश आहे. हा, बाल्या लाजतोय.
आरोग्य चांगलं ठेवू आणि तुमच्या मेहनतीला आमचा सलाम आहे.
तर मित्र हो, जीवन जगताना
आपला भारतामध्ये असे लोक
अशा अनेक अडचणींवर मात करत पुढे जावं लागतं आणि भगवान भाऊ महाजन यांनी तर या कार्याला सलाम केलेला आहे, त्यांचं अभिनंदन केलेलं आहे.
आपल्याकडनं
भगवान भाऊंनी
आमच्याकडनं जास्तच गरीब लोक असेल त्यांच्याकडनं स्वस्त दरात काम करा.
त्यांना बक्षिसे दिलेले आहे आणि त्यांच्या या कामाचं कौतुक केलं आहे आणि म्हणून एरंडोलकरांना असा लोकप्रतिनिधी हवा आहे, असा आमदार हवा आहे. आणि अशाच हो, काय वाटतं भाऊ, आता तयारी करतायत?
असा आमदार पाहिजे आता एरंडोल तालुक्याला. यशस्वी होणार म्हणजे होणार.
नक्कीच नक्कीच.
यशस्वी होणार 100%.
संपूर्ण भागातील नागरिक म्हणतायत की आम्ही यावर्षी परिवर्तन घडवणार आणि भाऊंना निवडून आणणार. धन्यवाद.
एकदम योग्य.
हो, तर सर्वांचीच धन्यवाद.